आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी बंधनकारक निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयाचा पुनर्विचाराची मागणी निवेदन दिले दिलेलं आहे. पाहूया, समोर आपण निवेदनसुद्धा पाहणार आहोत. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाने काही दिवसापूर्वी दिलेल्या आदेशानुसार येत्या पहिली ते आठवीपर्यंत कार्यरत असणाऱ्या सर्व शिक्षकांना दोन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक केले आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शिक्षकांमध्ये मोठी खळबळ उडाली असून शिक्षक संघटना आणि व्यक्तिगत शिक्षकांनी या निर्णयाची पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. खंडेराव जगदाळे यांनी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय भूषण रामकृष्ण गवई यांना पत्राद्वारे याबाबत विनंती केली आहे. या पत्रात निर्णयाशी संबंधित मानवी, सामाजिक, कौटुंबिक आणि व्यावहारिक अडचणीचा सविस्तर उल्लेख करण्यात आला आहे. पत्रामध्ये मांडण्यात आलेले प्रमुख मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. जुनी नियुक्ती परिणाम. शिक्षण हक्क कायदा लागू क होण्यापूर्वी शासनाच्या नियम व अटीनुसार नियुक्त केलेले अनेक शिक्षक आहेत. त्यांनी दशकापासून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक घडवले आहे असून अचानक बदललेल्या निर्णयामुळे नियमामुळे त्यांची नोकरी धोक्यात येऊ शकते. अनुभवाची उपेक्षा. ग्रामीण, डोंगराळ तसेच अत्यंत दुर्गम भागात शिक्षकांनी मर्यादित संसाधनातूनही शिक्षणाचा दर्जा टिकवून ठेवला आहे. अशा अनुभवी शिक्षकांना नव्या परीक्षेच्या जाचात टाकणे अन्यायकारक ठरेल. वय आणि मानसिक ताण. अनेक शिक्षक वीस पंचवीस वर्षापासून सेवेत आहेत. आता पुन्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करणे हे त्यांच्या वयामुळे आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यामुळे कठीण आहे. या तणावामुळे मोठ्या प्रमाणावर शिक्षक बेरोजगार होण्याची शक्यता आहे. शैक्षणिक रचनेवर परिणाम. मोठ्या संख्येने अनुभवी शिक्षक नोकरीवरून दूर झाले तर ग्रामीण आणि गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर थेट परिणा नकारात्मक परिणाम होईल. भरतीवेळीच्या अटी. शिक्षकांनी नियुक्तीच्या वेळी जे नियम अस्तित्वात होते त्यानुसार सेवा स्वीकारली. आता नियम बदलून जुन्या शिक्षकांवर बंधने लादणे अन्यायकारक असल्याचे पत्रात नमूद केले आहे. कौटुंबिक आणि आर्थिक संकट. अनेक शिक्षक गृहकर्ज, शैक्षणिक कर्ज अशा आर्थिक जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेले आहेत. नोकरी गेल्यास त्यांच्या कुटुंबाचे जीवन उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. यासोबतच कार्यरत शिक्षकाकडे आधीच डी एड किंवा बी एड सारख्या पदविका आहेत, त्या देखील शिक्षक पात्रतेचे प्रमाण मानल्या जाव्यात अशी मागणी पत्रातून करण्यात आली आहे. तसेच सेवेत असलेल्या शिक्षकांसाठी जिल्हानिहाय साधे प्रशिक्षण कार्यक्रम राबवावे, परंतु हा नियम फक्त नवीन भरती करतानाच कठोरपणे लागू करावा असे सुचवले आहे. ह्या मागणीमुळे आता शिक्षक वर्गात मोठी अपेक्षा निर्माण झाली असून सर्वोच्च न्यायालयाने पुनर्विचार केल्यास हजारो शिक्षक व कुटुंबावरील अन्याय टळू शकेल असे मत व्यक्त केले जात आहे. शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर परिणाम घडवू शकणाऱ्या या निर्णयावर सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेते याकडे राज्यासह संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. निवेदन पाहूया. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीने नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी अशा प्रकारचे निवेदन दिलेले आहे.
याविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. राज्य सरकार व भारत सरकार काय निर्णय घेते असे लाखो कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. आपला विश्वासू खंडेराव जगदाळे यांची स्वाक्षरीने दिलेले महत्त्वपूर्ण महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा समिती कृती समितीद्वारे निवेदन देण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांच्या काय निर्णय होईल याच्यावर आशा निर्माण झालेली आहे.